महाराज की जय.
नवनाथ महाराज.
महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुयो नमो नमः. सिद्ध प्रयोग होता नीती संचार तो अष्टदेहा प्रती, तेने करोनी वातगती आकर्षण होतसे.
पुढे घ्या आता.
जव जव आकर्षण वात होत तव हस्तपादाचे चलन राहत, परम क्लेश उचंबळत मूर्छा शक्ती मिरवावया.
अशा प्रकारे असणारे मच्छिंद्रनाथाने त्या अष्टदळावर वाताकर्षण शक्ती ज्या वेळेस सोडली त्यावेळेस त्यांचं चलनवलन सगळं त्यांनी बंद केलं होतं म्हणतात आणि मूर्छा येऊन पडत होते म्हणतात.
ऐसी होताची अष्टमाव्रती मग एकमेका प्रती बोलती, आता असंडुनी अहंवरती शरणवेगी रिघावे.
हम्म. अशा प्रकारे असणारे ते आठ मोठमोठे वेताळ बोलत होते की आता आपण यांचा यांची शरणागती पत्करलेली बरी, नाहीतर आपण प्राणाला मुकू असं त्यांना वाटत होतं. आणि ते एकमेकांना म्हणत होते की आता प्रा आपल्याला शरणागती गेल्याशिवाय गत्यंतर नाही, आपण वेळ दौडू नाही, त्यांना त्वरित शरण जावं असं त्यांना वाटत होतं म्हणतात.
ना तरी जोगी आहे कठीण, भूतासह आपुला घेईल प्राण, तरी या ते प्रसन्न करून जगा माझी नांदावे.
अशा प्रकारे असणारे ते आठ असणारे वेताळ म्हणत होते की हा जोगी आपल्याला आटपायचा नाही, हा खूप कठीण आहे आणि आपण याला शरण जावं आणि सुखाने या जगामध्ये नांदावं, नाहीतर आपल्याला हा प्राण ठेवणार नाही अशी त्यांना भीती वाटत होती म्हणतात.
जैसे राम प्रसादे करुणा लंका राणी व बिभीषण, की वालीचे कृतीने राजी मिरवला सुग्रीव.
अशा प्रकारे असणारे दृष्टांत कवी रामायणातला देत आहेत की ज्या प्रकारे रावणाला मारून लंका बिभीषणाला दिली म्हणतात किंवा वालीला मारलं आणि सुग्रीवाला किष्किंधा नगरीचं राज्य दिलं, त्या प्रकारचा हा जोगी आपला प्राण घेईल आणि आपलं राज्य दुसऱ्याला देईल अशी त्यांना भीती वाटत होती म्हणतात.
तन्याय येथे करुणा वाचवावा आपुला प्राण, उपरी जीवलिया संगोपन आश्रय होईल हायक.
अशा प्रकारे असणारे म्हणतात की कोणती तरी युक्ती प्रयुक्ती करून आपला आता प्राण वाचवून घ्यावा आणि जर आपण वाचलो तर यांच्या शरणागती यांची पत्करल्यामुळं हेच आपल्याला त्यांच्या चरणाजवळ आश्रय देतील असं त्यांना वाटत होतं.
जैसा दरिद्रियाला परिस की चिंतामणी चिंतित्यास की पियुष लाभे रोगियास तैसे होईल आपणासी.
अशा प्रकारे दृष्टांत देत होते कवी की म्हणजे एखादा चिंतामणी एखाद्या गरीबाला सापडावा किंवा एखादा मरणाच्या तोंडामध्ये अडकलेला आहे आणि त्याला अमृताचा घट त्याच्याजवळ यावा, अशा प्रकारचा हा आपल्या जवळ आलेला आहे. आता आपण ही संधी दौडू नये असे त्या आठ दैत्य वैताळांना वाटत होते.
की प्रल्हादाचे नरसिंह दैवत संकटी झाले साह्यवंत तन्या हे आजही प्रीत वाढवावी महाराजा.
अशा प्रकारे असणारे ज्याप्रमाणे प्रल्हादाला नरसिंह भगवान वर देऊन प्राप्त करून घेतले त्यांनी म्हणतात त्यांची शक्ती आणि त्याच्या दैत्याच्या त्या नर हिरण्यकश्यपूच्या त्रासापासून मुक्त केलं, त्या प्रकारे आपण यांना वरद म्हणजे यांचा आपण शरणागती पत्करून यांना प्राप्त करून घ्यावं अशी त्यांच्या त्यांची इच्छा होत होती म्हणतात.
ऐसे बोलोनी एकमेका निश्चय करोनी नेटका म्हणती महाराजा तपोनायका सीमा झाली प्रतापा.
अशा प्रकारे असणारे ते त्यांची आता स्तुती करायला सुरुवात केली म्हणतात त्या आठ वेताळांनी. म्हणतात की तुमच्या पराक्रमाला सीमा नाही, तुम्ही खूप पराक्रमी आहात असे एकमेकांचा विचार घेऊन त्यांची स्तुती करायला त्यांनी आता सुरुवात केलेली आहे म्हणतात.
तन्याय सर्वज्ञ मूर्ती सोडवी आम्हा क्लेश पद्धती क्रोधानळे प्राण आहुती योजू नको महाराजा.
अशा प्रकारे असणारे ते त्यांची विनवणी करत होते की हे कृपामूर्ती, तुम्ही आम्हाला आता सोडवा आणि आमचा प्राण घेऊन त्या प्राणाच्या यज्ञाच्या आहुतीमध्ये आम्हाला टाकू नका, अशी वारंवार विनंती ते आठ असणारे वेताळ मच्छिंद्रनाथाची करत होते म्हणतात.
तरी आता अनन्य शरण आहोत आमुचा वाचवा प्राण जैसे कचा शुक्रे दान संजीवनीचे पै केले आ
अशा प्रकारे असणारे शरणागत येऊन म्हणत होते की हे नाथ, आमचा प्राण वाचवा. ज्या प्रकारे कच्याला यांनी शुक्राचार्यांनी मंत्र संजीवनीचा आशीर्वाद दिला त्या प्रकारे तुम्ही आमच्यावर कृपा करा, असे मच्छिंद्रनाथाला ते वेताळ विनंती करत होते म्हणतात.
तू प्रत्यक्ष अससी नारायण, हे नेनो निरळी तुझ कारण. केली परी उचित धन, प्राप्त झाले संध्याची.
अशा प्रकारे असणारे म्हणतात की तू काय साधा सुद्धा नाहीस, तू कवी नारायणाचा अवतार आहेस, पण आम्हाला कळालं नाही, आम्ही तुझी हेटाळणी केली, आम्ही तुझी चेष्टा केली, पण तुम्ही आता आमचा जीव वाचवा अशी विनंती वेताळ त्या मच्छिंद्रनाथाला करत होते म्हणतात.
जैसा जटायू आणि संपाती, प्रताप दाऊ गेले गभस्ती.
हम्म.
परिभोग दशा प्राप्ती संध्याची झाली लाभावरी.
अशा प्रकारे असणारे कवी दृष्टांत देतात की रामायणामध्ये संपाती आणि जटायू पक्षी हे दोघ जण भाऊ सूर्याला भेटायला गेले, त्यांच्याशी युद्ध करू पाहू लागले, पण आपल्या पंखाला मुकले. अशा प्रकारे आम्ही तुझ्यासोबत हेटाळणी केली, तुझी चेष्टा केली, तशा म्हणून आम्हाला तुम्ही शरण घ्या, तुमच्या चरणापाशी आश्रय द्या, असे मच्छिंद्रनाथाला वेताळ बोलत होते म्हणतात.
तन्याय येथे झाले तरी कृपेची वसवी पाऊले. चलन वलन अवघेची राहिले, बोलणे उरले सांगावया.
आमच्यावर हा अन्याय करू नका, आमच्यावर तुमची कृपा दृष्टी राहू द्या, आमच्यावर तुम्ही तुमची कृपा करा असे वारंवार बोलत होते. आमचे चलनवलन सगळे बंद झाले आहे, आम्हाला पूर्ववत मुक्त करा अशी विनंती वेताळ मच्छिंद्रनाथाला करत होते म्हणतात.
आता क्षणेक करीसी आळस, आम्ही जाऊ पराठायास. तेने लाभस्तव हस्तास, काय मिरवेल तुझ लागी आ.
अशा प्रकारे ते वेताळ मच्छिंद्रनाथाला बोलत होते की तुम्ही जर थोडासा जरी आळस केला तर आम्ही दुसऱ्या ठायाला म्हणजे यमपुरीला पोहोचू, मग तुम्हाला आम्ही मेल्याच्या नंतर काय लाभ मिळणार आहे, तुम्हाला कोणतं सुकृत पडणार आहे, असं मच्छिंद्रनाथाला ते वेताळ बोलत होते म्हणतात.
तरी आमुचा वाचवावा प्राण, मग नाम तुझे मिरवू जगा कारण. सांगशील ते कार्य करुण, भूतासहित येऊ की आ.
अशा प्रकारे असणारे भूतावळ त्या मच्छिंद्रनाथाला एवढी विनवणी करू लागली, तुम्ही सांगाल ते काम करायला आम्ही तयार आहोत, तुम्ही सांगाल त्या कार्यामध्ये आम्ही सिद्ध आहोत, जे तुम्ही म्हणाल ते आम्ही काम करू, पण आता आमचा प्राण तुम्ही वाचवा अशी विनंती भूतावळ मच्छिंद्रनाथाला करू लागली म्हणतात.
की यमे पाळिले यमदूत,
हम्म.
किंवा विष्णू पुढे विष्णुगण धावत, तन्याये आम्ही भूता सहित तुझ पुढे मिरवू की आ.
ज्या प्रकारे म्हणतात यमाचे यमदूत आहेत किंवा विष्णू भगवंताचे विष्णुगण आहेत, तसे आम्ही तुमच्या सोबत भूतावळ राहू अशा प्रकारचे ते दृढ उत्तर देत होते म्हणतात. पण आमचा तुम्ही आता प्राण वाचवा अशी विनंती वारंवार मच्छिंद्रनाथाला करत होते म्हणतात.
हे जरी म्हणशील खोटे,
हम्म.
तरी पूर्वजा बुडवू नरक कपाटे, आणि पंचपातके महानेटे निज मस्तकी मिरवू की.
अशा प्रकारे असणारे म्हणत होते की आम्ही यातला एकही शब्द खोटा बोलत नाही. जर आम्ही बोललो खोटं तर आमचे सगळे पूर्वज नरकाला जातील म्हणले, आणि याचं महापातक हे म्हणजे पंचपातक आमच्या मस्तकावर बसल असं ते भूतावळ त्यांना दृष्टांत देऊन बोलत होते म्हणतात.
गो हत्यारी ब्रह्म हत्यारी स्त्री हत्यारी बाळ हत्यारी मात्र पित्र गुरु हत्यारी पंचपातके मस्तकी मिरवू की.
अशा प्रकारे असणारे ते वेताळ बोलत होते की आई बापाची हत्या केल्याचं किंवा गुरुची हत्या केल्याचं, गायीची हत्या केल्याचं, ब्रह्म ब्राह्मणांची हत्या केल्याचं एवढं पाप आमच्या मस्तकावर बसेल जर आम्ही तुम्हाला खोटी वाणी बोलू तर, असे मच्छिंद्रनाथाला ते भूतावळ बोलत होते म्हणतात.
ऐशी पातके रक्षिती भोग मिरवू संसर अयुक्ती, याते साक्ष चित्रगुप्ती लीन मुखपदा मिरवू का.
अशा प्रकारे असणारे ते बोलत होते की हजारो वर्षापर्यंत आम्ही नरकात राहू, जर तुम्हाला खोटं बोललं तर त्या सगळ्या पातकामध्ये एक एक हजार वर्ष आम्ही घालू, मग पण आम्ही आता तुम्हाला खोटं बोलत नाही, परंतु तुम्ही आमचा प्राण आता वाचवा असे मच्छिंद्रनाथाला विनंती करू लागले म्हणतात.
ऐसे आमुचे बोल निश्चित, काया वाचा धरोनी निश्चित, तरी आता होई कृपावंत दयाल हरी मिरवावी.
अशा प्रकारे असणारे ते बोलत होते की आम्ही हे सगळं बोलतो ते एकमेव सत्य बोलतो, आम्ही काया वाचा मनाने तुझी शरणागती पत्करलेली आहे, पण आम्हाला आता प्राणाला मुकवू नको, आमचे प्राण वाचव असे मच्छिंद्रनाथाला वारंवार विनंती करत होते म्हणतात.
यावरी बोले मच्छिंद्रनाथ साबरी विद्या मम कवित्व, त्या ते साह्यभूतासहित कार्यार्थी तुम्ही असावे.
हम्म. अशा प्रकारे असणारे मच्छिंद्रनाथ त्या वेताळांना बोलत होते की मी आता इथून पुढे साबरी विद्येचं कवित्व करणार आहे आणि त्या साबरी विद्येमध्ये तुम्ही तुमचं तुम्ही मला मदत करावी अशी माझी इच्छा आहे, असे मच्छिंद्रनाथ त्या भूतावळींना बोलत होते म्हणतात.
जो जो मंत्र जया प्रकरणी तरी त्या अर्थी तुम्ही वर्तोनी साह्य करावे मंत्राला गोनी कोणीतरी घोकिलिया.
अशा प्रकारे असणारे मीच नाही तर कोणीही हा मंत्र जपावा, कारण सद सदुपयोगी यावा. अशा प्रकारे ज घोकल्यास कोणालाही तुम्ही ज्या ज्या मंत्राचं स्मरण केलं, ज्याच्या नावाचं स्मरण केलं त्यांनी तिथं उपयोगी यावं, त्यांनी त्यांना सहाय्य करावं अशी माझी इच्छा आहे, असे मच्छिंद्रनाथ त्या भूतावळांना बोलत होते म्हणतात.
मग अष्टई म्हणती अवश्य कार्य करुनी संशयास. मग साधन प्रयोग आपुला भक्ष पृथक पृथक सांगितला.
अशा प्रकारे असणारे त्या भूतावळींना त्या मच्छिंद्रनाथाने आपलं साधन सांगितलं आणि पावलो पावली तुम्ही मला मदत करावी अशी विनंती सुद्धा केलेली आहे म्हणतात.
अष्टकोटी भूतावळी सहित भक्ष्य साधन सांगितले समस्त. येणे पथे कार्य जगात निश्चय आम्ही मिरवुकी.
अशा प्रकारे असणारे त्या भूतावळींना पुन्हा एक उपदेश केला की तुम्ही काय भक्षण करावं, तुमच्या सगळ्या भूतावळींना तुम्ही सांगा, आज्ञा द्या. वेताळासहित आज्ञा केली आणि हो म्हणून त्यांनी सुद्धा त्यांच्या म्हणण्याला होकार दिलेला आहे म्हणतात.
पूजा पुरस्कर अभ्युत्थान मंत्रासहित निर्वाण. मंत्र उजळला स्थापोनी ग्रहण पर्वणी ते नेमिले.
अशा प्रकारे असणारे तिथे मच्छिंद्रनाथाने आता आपल्या साबरी विद्येचं कवित्व करायला सुरुवात केली आणि ग्रहणाच्या वेळी मंत्र घोकायला सुरुवात केलेली आहे असे सांगत आहे.
ऐसा निश्चय सांग होता मग बळे प्रेरकास्त्र प्रेरिता. समूळ नासोनी गेली वार्ता आकर्षण अस्त्राची.
अशा प्रकारे असणारे वाताकर्षण शक्ती त्यांनी दुसरी शक्ती सोडल्याच्या नंतर वाताकर्षण शक्तीचा नाश झाला आणि पूर्ववत ती भूतावळ उठली असं सांगत आहे.
येरीकडे अष्टकोटी भूतावळ जोगिनी इत्यादी सकळ. स्पर्शू पाहती चरण कमळ मही व्यक्त होवनिया.
अशा प्रकारे असणारे भूताळ भूतावळच नाही तर यक्षिणी सुद्धा त्याच्यामध्ये होते म्हणतात आणि ते सगळेजण मिळून मच्छिंद्रनाथाचे चरण स्पर्शावया म्हणजेच त्यांना दंडवत घालायला इच्छा करीत होते म्हणतात.
तेव्हा जल्पोनी विमुक्तास्त्र मुक्त केले पिशाच सर्वत्र. मग मच्छिंद्र पद नमोनी पवित्र सन्मुख उभे राहती.
अशा प्रकारे असणारे त्या यक्षिणी आणि वेताळे सोडल्याच्या नंतर अनेक भूतावळही राहिली होती म्हणतात की त्यांचं चलनवलन बंद झालं होतं. अशांना सुद्धा मुक्त करून मच्छिंद्रनाथाने त्यांना आशीर्वाद दिला म्हणतात.
बंदा जोळी उभय कर उभे असती ते समोर. वाणी वदले जय जयकार धन्य मच्छिंद्र म्हणूनी.
आपले हात जोडून शिरसाष्टांग दंडवत करून मच्छिंद्रनाथासमोर विनम्रपणे उभे राहून काय बोलत आहेत ते पाहू.
मग त्या मंडळीत मच्छिंद्र कैसा शोभला मूर्तिमंत. जेवी नक्षत्र माझी तेज मंत शशीनाथ मिरवला.
अशा प्रकारे असणारे त्या भूतावळीने मच्छिंद्रनाथाला असं वेष्टन घातलं होतं म्हणतात की त्याच्यामध्ये जसा काय राजा उभा राहिला आहे, जसा नक्षत्रामध्ये चंद्र शोभून दिसतो त्या प्रकारचा मच्छिंद्रनाथ त्या भूतावळीमध्ये शोभून दिसत होता म्हणतात.
की रश्मी पाल मंडळात तेजे गैवरला प्रभे आदित्य. की सुरवर गणी शचीनाथ स्वर्गामध्ये मिरवला.
अशा प्रकारे असणारं मच्छिंद्रनाथाचं तेज दिसत होतं की जसा काय वाटत होता सगळ्या नक्षत्रामध्ये जसा सूर्य तेजस्वी आहे किंवा सगळ्या देवगणामध्ये इंद्रदेव तेजस्वी आहे तशा प्रकारचा मच्छिंद्रनाथ त्या वेताळामध्ये शोभून दिसत होता म्हणतात.
की शिवगण समुदायी परमशोभत नग जावई. की विष्णु गुणात शेषशायी प्रभुत्वपणी मिरवला.
अशा प्रकारे असणारे कवी दृष्टांत देऊन सांगतात की त्या शिवगणामध्ये जसे महादेवजी दिसत होते किंवा विष्णुगणामध्ये विष्णू भगवंत उठून दिसत होते तशा प्रकारचं मच्छिंद्रनाथाचं वर्णन ग्रंथकर्ते करत आहेत.
की दानवा माझी उशना मूर्ती की देवा माझी बृहस्पती. की प्रतने माझी ऐरावती देवांगनी मिरवितसे.
अशा प्रकारे असणारे म्हणत होते की जसे सगळ्या प्राण्यामध्ये जसा देवराज इंद्रांचा हत्ती म्हणजे ऐरावत शोभून दिसतो किंवा सगळ्या गुरुमध्ये देव देवगुरु बृहस्पती शोभून दिसतात तशा प्रकारचा दृष्टांत देऊन सांगत होते म्हणतात.
ते पिशाच मंडळात परमशोभला मच्छिंद्रनाथ.
मग सकळांच्या मस्तकी ठेवोनी हात, मने क्षेमवंत असावे.
अशा प्रकारे असणारे त्या भूतगणामध्ये मच्छिंद्रनाथ शोभून दिसत होते म्हणतात. आणि त्यांच्या सगळ्यांच्या मस्तकावरती आपला वरदहस्त ठेवून आशीर्वाद देत होते की तुम्ही सदा सर्व काळ क्षेमवंत राहा, खुशाल राहा असे सांगत होते म्हणतात.
अष्टजन मुख्य नायक ते बोलती बोलावून सकळीक, की मच्छिंद्र कार्य श्लोक जग उपकारा बदलासे.
अशा प्रकारे असणारे ते सगळे जणांमध्ये जे मोठे बलाढ्य होते ते आठ जण समोर आले, म्हणाले की हा श्लोक म्हणजे मच्छिंद्रनाथाने जगाच्या उपकारासाठी तयार केलेला आहे किंवा साबरी विद्या ही जगाच्या उपकारासाठी तयार केलेली आहे असं सांगत होते म्हणतात.
तरी त्याचा धाक कोणी, तया साय पिशाच असावे येवनी. सांगितले याची कार्य द्या करणी, मंत्रोपचार होताची.
अशा प्रकारे असणारे म्हणत होते की या कार्यामध्ये जो कोणी विघ्न आणील त्यावेळेस मच्छिंद्रनाथ जर तुम्हाला बोलवतील तर तुम्ही त्यांची मदत करा आणि त्यांच्या कार्याला सह सहाय्य करून त्यांचं कार्य सिद्धीस न्या असे वेताळ त्यांना सांगत होते म्हणतात.
ऐसे ऐकोनिया भूते आवश्य म्हणती जोडोनी हात. यावरी बोले मच्छिंद्रनाथ आणि कवर मज द्यावा.
अशा प्रकारे असणारे वेताळांनी भूतावळींना सांगितल्यानंतर अवश्य म्हणल्याच्या नंतर पुन्हा एक मच्छिंद्रनाथाने बोलणी केली की मला अजून काही मंत्राची म्हणजे उपाय करायचा आहे, त्यामध्येही तुम्ही मला सहाय्य व्हावं अशी मच्छिंद्रनाथाने पुन्हा एक मागणी मागितलेली आहे म्हणतात.
तुमचे आमचे समरांगण झाले सबळ बळे करुण, त्या समरांगणाचे कथन लोकी ऐसे मिरवले.
अशा प्रकारे असणारे मच्छिंद्रनाथाला ते वेताळ म्हणत होते की तुमचं आणि आमचं युद्ध घनघोर युद्ध झालेलं आहे, हे काय सर्वसामान्य युद्धासारखं नाही म्हणले आणि आता हे लोकापर्यंत पोहोचलेलं आहे असे मच्छिंद्रनाथाला ते वेताळ बोलत होते म्हणतात.
तरी ते आख्यान वाचिता तयान करावी बाधा सर्वथा. आणि हे आख्यान संग्रही पाळिता प्रिय मानावा तो पुरुष.
अशा प्रकारे असणारे मच्छिंद्रनाथ त्या भूतावळींना सांगत होते की हा जर अध्याय कोणी वाचला तर त्यांना तुम्ही त्रास देऊ नका म्हणले आणि याचं पुस्तक जरी त्यांच्या सोबत कोणी ठेवलं छोटं तरी त्यांना तुम्ही त्रास द्यायचा नाही असे मच्छिंद्रनाथ त्या भूतावळींना बोलत होते म्हणतात.
त्यासी जरी संकट येता निवारण करावे तुम्ही सर्वता. आणि आपुले कडोनी सहसा व्यथा जाणून त्या पुरुषा करू नये.
अशा प्रकारे असणारे मच्छिंद्रनाथ त्या भूतावळींना बोलत होते की तुम्ही तर त्यांना मदत कराच, पण जाणून न जाणं कोणी त्यांच्यावर दुसरं संकट आलं तर त्यातही तुम्ही त्यांना सहाय्य व्हा, अशी आज्ञा भूतावळींना मच्छिंद्रनाथ देत होते म्हणतात.
हे आख्यान राहे जया सदनी, तेथे बसू नये सहसा भूतानी. जैसे भाद्रपद शुद्ध चतुर्थ दिनी चंद्रा लागिन देखती.
ज्या प्रकारे म्हणले हे जर पुस्तकाचा हा अध्याय जर त्या ज्याच्या घरात असेल त्या घरामध्ये तुम्ही कदाही जाऊ नका म्हणले. आ जशा प्रकारचं की भाद्रपद महिन्यातल्या चतुर्थीचा चंद्र कोणी बघत नाही त्या प्रकारचं तुम्ही कोणालाही तिथे जाऊन बाधा करू नका असं मच्छिंद्रनाथ त्यांना आज्ञा करीत होते म्हणतात.
की अविंद जे विकासु कर, की श्वान मानिती अशुद्ध विप्र, तेवी ते मानोनी सर्वत्र दूर देशा असावे.
अशा प्रकारे असणारे की ज्या प्रकारचं डुक्कर कोणाला चांगलं वाटते काय नाही, तशा प्रकारचं तुम्ही ते सदन सोडून दूर राहावं म्हणतात. अशा प्रकारचे मच्छिंद्रनाथ त्यांना बोलत होते.
ऐसे आणोनी चित्ती ते सदन स्पर्शू नये भूती. अस्पर्श होता व्यथा किंचित होणार नाही भूतांची.
अशा प्रकारे असणारे म्हणतात तुम्ही त्यांच्या घरामध्ये कधीच जाऊ नका, त्यांना कोणती बाधा देऊ नका आणि त्यांच्या घराचा कधी घराला कधी स्पर्श सुद्धा करू नका असे मच्छिंद्रनाथ बोलत होते म्हणतात.
यावरी प्रशस्तपणे राहून जरी त्या सदनाले विघ्न, तयाचे करावे निवारण सकळ भूते मिळोनिया.
न जाणं म्हणले कोणते कोणा त्या घराला त्रास दिला किंवा न जाणं देव दैवयोगाने जर त्या घराला त्रास झाला तर तुम्ही त्यांना मदत करून त्या घरावरचं विघ्न दूर करावं अशी मी तुम्हाला आज्ञा करत आहे असे मच्छिंद्रनाथ बोलत होते म्हणतात.
आणि तया घरचे मनुष्य व्यर्थ जरी भेटले जाता मार्गात, तरी मार्ग सोडोनी निश्चित दूरमार्गी बैसावे.
हम्म. अशा प्रमाणे असं बोलत होते म्हणतात की त्यांच्या घरचा जर कोणी माणूस तुम्हाला वाटेनं जाता येता जर भेटला तर वाटेत सुद्धा तुम्ही त्याला काही बाधा करू नका, तुम्ही त्यांचा विटाळ मानू नका किंवा त्याला तुम्ही त्रास देऊ नका, तुम्ही दूर त्यांच्यापासून थोडं दूर जा असे मच्छिंद्रनाथ त्यांना सांगत होते म्हणतात.
हे आख्यान जो पाळिता त्यासी कदा काळी न करावी व्यथा. हेची द्यावे मज सर्वथा कृपा करोनी सर्वांनी.
या अध्यायाचा जो कोणी वाचेल, सांगेल किंवा ऐकेल त्यांना सुद्धा तुम्ही बाधा करू नका, असं तुम्ही वचन मला द्या, असं मच्छिंद्रनाथ त्या भूतावळींना बोलत होते.
ऐसी ऐकोनी मच्छिंद्र उक्ती आवश्य करू सकळ म्हणती. त्या सदना ते व्यथा निश्चिती आम्ही न करू सहसाई.
अशा प्रकारे असणे मच्छिंद्रनाथ बोलत होते की तुम्ही आता त्या सदनाला कधीच बाधा करू नका हो म्हणून मच्छिंद्रनाथांना सुद्धा ते आपले वचन देत होते म्हणतात.
ऐसे वदोनी वरद भूत नमिता झाला मच्छिंद्रनाथ. सर्व नमोनी पुसून त्या ते स्वस्थानाते चालिले.
अशा प्रकारे असणारे त्यांना होकार दिल्याच्या नंतर मच्छिंद्रनाथाने सुद्धा त्यांना नमस्कार केला आणि त्यांनी मच्छिंद्रनाथाला नमस्कार करून ते ज्यांच्या त्यांच्या ठिकाणी जाते झाले म्हणतात.
अष्टकोटी पिशाच सहित अष्टविराजे मुख्य दैवत तेही नमोनी मच्छिंद्रा प्रत स्वस्थानासी पै गेले.
अशा प्रकारे असणारे आठ कोटी भूतावळ आणि आठ ते जे मुख्य वेताळ बोलावले होते हे सुद्धा मच्छिंद्रनाथांना नमस्कार करून आपापल्या स्वस्थानाला निघाले म्हणतात.
येरीकडे मच्छिंद्रनाथ सत्वर पाहता झाला बारा मल्हार. ते तिचा विधी करोनी सर्व कुमारी दैवती चालिला.
अशा प्रकारे असणारे आता एवढं झाल्याच्या नंतर मच्छिंद्रनाथ बारा मल्हार दैवताजवळ गेला, त्यांचं दर्शन घेतलं आणि आता तिथून कुमारी दैवताकडे म्हणजे तीर्थयात्रेला निघाले म्हणतात.
तैसीच पावे कालिका भवानी ते कथा पावेल मच्छिंद्रा लागोनी. ते पुढील अध्याय अवधान देवनी कथा श्रोते स्वीकारा.
जसे मागील दैवते त्यांनी प्रसन्न करून घेतले त्या प्रकारे पुढच्या अध्यायात सुद्धा कालिका भवानी त्यांना प्रसन्न होईल असं ग्रंथकर्ते सांगत आहेत.
आहो ह्या कथा सार ग्रंथास परिकर पंचमाध्याय गोकिल्यास. पिशाच बाधा तयासी खास होणार नाही सहसाही.
अशा प्रकारे असणारे हा पाचवा अध्याय जर कोणी घोकत असेल तर त्याला भूताची बाधा कधीच होणार नाही असा ग्रंथकर्ते सांगत आहेत.
जरी पहिली बाधा असेल तरी ती पठन करिता जाईल. प्रथमाध्याय जो घोकील त्याचा अंगरोग जाईल की.
अशा प्रकारे असणारे म्हणजे पहिली जरी त्याला भूताची बाधा असेल आणि हा एक आणि पहिला एक अध्याय वाचला तर त्यांच्या अंगातील भूत सुद्धा जाईल आणि त्याला अंगरोग बाधा कधी होणार नाही असे ग्रंथकर्ते आश्वासन देऊन सांगत आहेत.
दुसरा अध्याय घोकिल्यापासून विद्याभ्यास होईल पूर्ण. तिसरा अध्याय घोकिता प्रसन्न होईल अंजनी सुततया ते.
अशा प्रकारे असणारे म्हणजे दुसरा अध्याय जर वाचविला तर विद्यार्थ्याला विद्या प्राप्त होईल आणि तिसरा जर अध्याय वाचविला तर अंजनीच्या सुतासारखा म्हणजे मारुती रायासारखा पुत्र होईल असे ग्रंथकर्ते सांगत आहेत.
चौथा अध्याय घोकिता फळ कार्य निवटील परम सकळ. मान्यता देईल महिपाळ मौन पडेल सर्वांते.
अशा प्रकारे असणारे म्हणजे चौथा जर अध्याय वाचविला तर आपण कोणत्याही संकटात असो त्या संकटातून आपली मुक्तता होईल असे ग्रंथकर्ते सांगत आहेत.
असो ऐसे पंचम पंचम प्रसंग मंत्र संजीवनी अनुराग. धुंडी सुत मालुजी सांग वदे नरहरी कृपे करोनिया.
हे पाच अध्याय म्हणजे काय साधे सुधे नाहीत. हे पाच अध्याय म्हणजे पाच याचे प्रकारचे मंत्र आहेत आणि हे जर कोणी घोकील तर त्यांना संसारात कोणतीच बाधा राहणार नाही असे नरहरी वंशीचे धुंडीसूत म्हणजे मालू कवी सांगत आहेत.
स्वस्ती श्री भक्ती कथा सार समंत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिशोध भाविक.
समंत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिशोध.